नमस्कार मित्रांनो, तर चालू आहे बघा आपलं शूटिंग. मटण आणलंय, रातचा झाला वेगळाच भाग, त्याचा आधीचा भाग ह्याचा मटणाचा जोडायचा आहे.
हा निलेश दादा, आता तुम्ही इथं खाली बसा इथं.
हा
हा आणि इथनं असं उठा, असं म्हणा. होय का आगाव की हळद फिळद आता साडू बावला कसं मीठ लागतंय काय माहित गाड्या दन दाकाट आणि चांगल्या भाकरीच तर पापड यूज तर कर बघ.
हा हा हा.
हा मटणाच्या आशा खाली बोलवलंय त्याला.
तसं नाही म्हणालो, बोकडाच मट हिला म्हणतो ब- सा- माझा साडूभाऊ आलाय, मटण कर रे गिंजार.
मग हा
ही म्हणणार मी बाजरी भाकरी दाबते, तुम्ही मटण करा असं म्हणते हो, मग चालतंय.
हा मी करतोय आणि म्हणा आता कसं तरी साडूभाऊ
हा, ती ती कर म्हणल्यानंतर मी इथं करत
बाय
हा साडूभाऊला मटणाच्या नावाखाली बोलवलंय.
असतो. हा
अजून ते दुसरा साडूभाऊ घरामागं रुसून बसले,
जा बाहेर,
हा.
त्याचं वायलं दुखणं कोणाला कसं लागतंय जाऊ दे म्हणायचं.
माऊकड जा.
हा मस्त बाई करतो. मग कट घ्यायचा का नको?
आपण गावात नाही आणू आता, अजून संपलंय.
कट घ्यायचं आपल्याला.
काय करायचंय?
आणू लॉलीपॉप मागते तिथलं चॉकलेट द्या तिथे.
कुठं?
हो काय हळद आणि टाकून बघू.
आणू जरा, आणा चॉकलेट राव आणि त्या
हो
ए काय पण करा गडत म्हणजे पातेलं माझं नाही खायला लागलं.
तसलं काय लॉलीपॉप आहे का?
नाही.
नाही, दुर्गा शेतात बघितलं त्यामुळे मागायला लागलं.
त्यामुळंच नाही.
बरं हो, की पुढंच नाही तुला जा. नाही म्हणते लय आमच्या आणू हाती आहे बघा.
तसलं आहे का अजून लॉलीपॉप आहे का प्रियंका? लॉलीपॉप आहे का?
गुडीला गुडी कशी खेळ म्हणाव तिला.
ते काळ काढावं लागला गं.
चला बंद झालं काही?
लय घाम यायला लागला. काढू का खिडकी?
नाही चालू आहे.
हम्म.
त्याच्यामुळे उकडायला लागलं.
तुम्ही पुढे येऊन बोलायचं बरं का.
तिथं पलीकडल्या साईडला मी इथं इथून असं
इथं ये
आणि हो का इकडे बघा, तुम्ही थोडं लगे मागे सारखा नॉर्मल काय.
हे हे
हा
मला मी इथून असं घेतो,
तू फॉलो मी आहे.
मग येत येत नव्हतं दिसतं ना,
असं घेतो.
चालू करा.
येत नव्हतं दिसतं ना.
इथनं तिथनं तुमच्यापासून घेतोय, खाली बसा तुम्ही, उठल्यापासून सगळं घेतो.
हा हा समजा समजा ओके, बसा खाली.
भाकर थोड्या हळूहळू ही करा, त्या भाकरीचा आवाज नाही येईल, त्याचा आवाज येईल नाही त्यांना ऐकू.
हा बोलत असताना भाकरी नॉर्मल थापा, तुमचं कळलं पाहिजे समजा पब्लिकला काय ते. ए काय लवकर नका. हा ओके सुरू. मटण असं वर खाली करा.
रेडी
या साडूभाऊला मटणाच्या नावाखाली बोलवलंय, पण ह्यांच्या रुसा फुगीच लय चालू या.
रेडी का?
हम्म.
ऍक्शन.
यायला साडूभाऊला मटणाय नावाखाली बोलवलंय, पण ह्या दोघा भावा भावाची नुसती रसा फुगीस वायता घेऊन गेलाय. काय करायचे, बायकोकडे जातो. होय का? अगं हे मटण आणलंय साडूभाऊसाठी, साडूभाऊ हसू नाही तर हसते काय?
साडेभावासाठी साडेभाव आणलाय.
त्यांच्या त्यांच्यावर लाईट टाकाय.
हा ये एक काम कर, हे हलवलंय मटण घे, क्लोज घे.
हसू नको ग.
चल ये इकडे बसा बसा, व्यवस्थित आलंय.
मला असं आलं म्हणलं साडेभावासाठी साडेभाव आणलाय.
हे हलवलंय लगे मटण वरण. चल हा घे अजून खाली. हा पुढे सरकवा ताट थोडं.
पुन्हा वाटी दिली बघ
हा हा
ऍक्शन.
यायला या साडूभावाला तर बोलवलंय मटणा नावाखाली, पण
उचलून घ्या आता.
ए
भानगड कशी झाली आहे हे साडूभाऊ नुसतं रुसत्यात भुकत्यात दोघं एकमेकावर, वैताग घेऊन गेलाय.
हा शंभर. हा आता इथनं तिथं एंट्री मारायची बरं का, इथनं तिथं.
हा.
अहो काहीतरी झालंय.
इथनं इथनं त्यांच्या त्यांच्यावर लाईट टाका,
तू बसतो का वर? तिथं बस जातो का?
काय झालं
सुलतान गेले पण
ह्यांच्यावर लाईट टाका, मी तिथून लावतो. पलीकडे पलीकडे माचीस आहे ना तिथं ठेवा.
आता? तिथे जाऊन हे करायचं का? इथनं अजून अजून खाली बसायचं आहे
इथनं डायरेक्ट डायरेक्ट तिथं जायचं.
आता डायरेक्ट जा, बसायचं नाही ना खाली आता.
हा नाही बसायचं नाही ना त्याला खाली.
नाही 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 दोघ जण बोला आता तुम्ही. हा हो पूनम ताई तुम्ही म्हणा, तिकडेच बघून बोलू नका, असं म्हणायचं. हो का इकडं असं म्हणा. अहो ती सोमा दाजे पाठीमागं रुसलं त्यांचा चढ आता मटण केलंय पळत येईन ती पण, असं उल्लेख करा, पण मी खाणारच नाही असं.
हा
हा सुरू का
हम्म.
मग हे करा की ह्यांच्यावर लय उजेड पडतोय
माईक चालू? हा कोण
खिडकीत नसल्यामुळे
म्हणलं तिथं ठेवतो.
उकडते त्याच्यामुळे.
हा हा हा
अहो तेल जळलं नाही मग.
जाऊ दे,
हा बंद करा ती, काय नाही अडचण.
कमी कमी कर.
बंद हा बंद करा बंद
बंद करू पुन्हा करू चालू ह्याला.
हा
करा, काय नाही अडचण. आपलं कट फिट घ्यायचंय. होय ग, कुठवर आल्यात भाकरी? माझं मटण झालं कसं आहे, त्या साडूभाऊला मटणा नावाखाली बोल कसं लगेच आलं. हा हा, मस्त तू भाकरी ही कर, मी मटण बनवतो झणझण.
हम्म.
मग तुम्ही म्हणा हायो ते अजून घरा मागच आहे सोम सोमादाजी रुसून बसलं. अगं ग की आता मटणाचा वास आल्यावर कसं येतंय खायला. हा हा चला, काय फोटो फोटो करतय, करा उल्लेख.
हम्म.
Ready action.
होय का? कुठवर आली भाकरी?
आले ते होत आले त्या, तुम्ही करा मटणाची भाजी, मी आता भाकरी करून घेते.
अगं साडूभावाला बोलवून घेतलंय, पण ते सारखं ते फोटो फोटो फोटोच करत या.
अहो खरं कसं करायचं वा? ते सोमादाजी सकाळ आल्यापासून तिकडे माग घराच्या बसल्यात आहे.
थांबा थांबा,
सकाळी आले.
तुम्ही मला त्याला बोलून घेतलंय, पांडूला बोलून घेतलंय, ही म्हणतात ह्यांनी माझा उल्लेख करा, तुम्ही पांडूचा करा.
साडू भाऊला बोलवून घेतलंय म्हणा.
हा
मी साडूभावाला म्हणलं तुम्ही म्हणत पण.
तुम्ही कशाला म्हणायचं?
तुम्ही मला त्याला बोलून घेतलंय पण ती फोटो फोटो करतय, मी करतोय फोटो फोटो परत उल्लेख करते.
हा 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 हा
हा
तुम्ही पांडुभाऊ म्हणा,
म्हणजे पांडू मी म्हणू का पांडू त्याला बोलवून घेतलंय?
हा कसं पांडूला माझ्या साडूभाऊला पांडू साडूभाऊला कसं बोलून घेतलं, मटणाचं नाव घेऊन आला नाही पळत.
पांडुदादा म्हणा का साडू भाऊ म्हणा.
मग आता होय हो समजा खरं, पण ते सोमभाऊच्या अजून घरामाग आहे रुसलेलं.
हा
हा ते त्याचं कसं आता बघ की आता मटणा वास आलं ते पण कसं येतंय, फोटो फिटू विसरून जाते असं म्हणा. हा चला ओके, शंभू व्यवस्थित घेतच होतो.
हा
हा चला हा ऍक्शन.
रेडी का? ऍक्शन.
हा
होय का? कसं काय मी पांडुबा
भावला
पांडू भाऊ येते तोंडात सारखं पांडू
बर बर साडू, फक्त साडू म्हणा.
साडू भाऊ म्हणा.
साडू
म्हणजे तुम्ही सोमाचा उल्लेख करा, सोमादाजी म्हणजे लक्षात येतं कसं लगेच पळत आलं गाडी घेऊन.
हम्म हा हम्म
हा पूजन. हा सुरू.
बरोबर.
तू कॅमेरा हलू नको लई.
तुम्ही
तुम्ही सारखं.
चालू असताना कॅमेरा हलू नको.
ऍक्शन.
होय का? कसं मी पांडू साडू भाऊला बोलवून घेतलं मटणा नावाखाली. अगं मटणाचा विषय काढला, आणलंय म्हणलं का पळत झालं का नाही?
अहो सगळं खरं आहे, पण ते सोमादाजी घरामागच रुसून बसले ते, आता त्यांचं कसं करायचं?
त्याच तर काय सारखं फोटो फोटो फोटोच करत या.
अहो पण एवढं आपण करतोय, पण त्यांना कसलं लागतंय कसलं नाही.
करू दे खरा नाही, काय करायचं ती दोघं दोन तराचे ती.
विसरलं.
ओके ओके मस्त.
ती म्हणले की वास लागल्या यायचं पळत, ती राहिलं यायचं म्हणायचं.
देऊ की आपण परत, चांगला आहे जरा.
ही ही बरोबर आहे, झालं आहे. दोघं दोन तराचे ती बरोबर आहे.
माझी भाकर करते
दोन तर बरोबर आहे.
हा.
हा
आपलं मटण डायरेक्ट त्याला हाणलं पाहिजे ना.
आता ह्या दोघांचं बोलणं इथनं चालू आहे आणि ते टाकत्यात फेकत्यात भाकरी दे, भाकरीचं दे कट, कारण हे
ही टाकणार आहे ना ते लगेच का?
हा होय, ही चालू पहिले
हा
करते मी.
हा
करू का चालू? थांबा थांबा थांबा.
माझ्या नंबरात
हा हा
लोकांना लय गरम होतंय लागा ह्यानं.
चला तुमचं बोलणं बघ की आता मटण टाकलं की कसा वासाने लगेच घरामागचा सोमा साडू पण पळत येतोय.
मी मी म्हणू का? हा
हा असं त्याला.
रेडी का?
हा.
ऍक्शन.
अगं बघ की आता हे मटण इकडे चार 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 लागलं करायला की घरामागचं सोमा साडव भाव सुद्धा पळत येतोय मटणाच्या वासानं. बघ की येतंय का नाही?
चला आता भाकरीचं घे. त्या त्यातलं घे, त्यातलं घे वरून. हा भाकरीचं घे. ओके आता भाकरीचं घे. भाकर तव्यातलं इकडं काढा इकडं. हा चल भाकरीचं घे वरण.
हे हे इथून असं घ्या. हा,
घे भाकरीचं.
ऍक्शन.
काय करायचं आता?
हलवा तुम्ही, तुम्ही भाकरी भाकर तव्यातलं इकडे घ्या. निलेश भाऊ तुमचा डायलॉग बोला आता.
काय
निलेश भाऊ इथून इथं घे, इथं घे, इथं घे समोर ये इकडं.
काय घ्यायचंय मला? मी काय बोलू सांगा.
आता म्हणा बघ की आता तरा तरा कसं मटण टाकलं वासाने सोमा भाऊ येतोय पळत.
हा होय
तुम्ही म्हणा नक्की येत्यात का? येत्यात, एवढं घ्या. चला
रेडी,
हा.
वासाने कसं येतंय ते पण. हा
ऍक्शन.
बघ की आता कसं मटण टाकलं ह्या बोकडाचं, चार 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 लागले करायला. वासानं बघ सोमा साड भाऊ लगेच पळतच येतंय या.
येते तर ना तरी
अगं बघ तू पळत येतंय.
बरं झालं बायानो आलं तर.
बस झालं सीन.
अरे का बरोबर चुकली.
हो आलं काय.
आल्या.